हे सगळं दिसतंय ना तुला?
हा.
कोणाचं आहे?
तो आहे बोलायची.
अरे मायावाला होता आता.
हा.
इकलं.
इकला.
मग आता तुला माहिती आहे ना, मागच्या वेळेस आपल्याला
हा.
पिक्चर काढायचा होता. हा, आणि सगळा प्लॅन फिस काढवला कारण पैसे कमी पडले ना. आणि त्याच्यात बार बार बदाडलं मला बी.
ते पण तुला बाताडा आणि मला नाही बाताडा का त्या सरपंचानी?
हा, बरं जाऊ दे, ह्या वेळेस आपल्याला खरंच काढायचं.
हा.
हा, त्याच्यामुळे एकूण ना पैसे आहेत आपल्याकडे.
काय म्हणतो?
लय मोठा नाही पण जरा आपल्या बजेटमध्ये काढू, आहे का नाही?
हे पण मागच्या वर्षी ना माझ्या काय जुगाड काय तू काय लावून नाही दिला, यावेळेस करावं लागेल तुला.
हा, मग माझं लागलं का जुगाड?
तू हे नाही लागलं आणि मग हे नाही लागलं म्हणायला.
मग मग चल आता ह्या वेळेस करायचंच आहे ना आपल्याला, मग कुठंतरी यावेळेस जुगाड लागेल.
हा.
हं?
पण ह्यावेळेस ना हिरोन आहेत ना अशा स्टार्ट घ्यायच्या का बासा पहिल्यासारख्या नाही घ्यायच्या, एकदम भारी भारी घ्यायच्या.
बस. नाही नाही, मग भारी भारी घेऊ.
हो. हा
आणि तुला मागचं सांगितलेलं माहिती आहे ना, मी कोण असेल तिथं?
हा हा हा. तू डायरेक्टर
आपण मला काय म्हणशील?
सर.
हा बस हेच पाठवत
हे बाय पाऊस यायला लागलाय म्हणून छत्री घेतली बरं का आता.
नाही.
अक्षा आता तिकडं सर म्हणत इकडं आपण जोडीदार आहेत ना एकमेकाचे, मग आईला लगेच विसरतो काय तू.
अक्ष. हा ते बरोबर आहे. बरं झालं ते छत्री बी घेतली, कारण मला तिथं लागेल, तुला माहिती आहे ना. आणि मी खवळलो रागवलो तर चिडायचं ना.
हा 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 हा. अजिबात नाही तर ये तोच कुठं
धर छत्री कर वर. आणि इथूनच चालू कर ना, मग तुला सवय होईल लगेच आता. हा हा, मायावर धर.
आईला मग आज हात पायावर धरले. हा.
हा चल.
ए अक्षा थांब, तुला सोडून आलतो.
हं.
Yes sir.
अरे वा वा वा, हा, जमलं जमलं, चल चल चल.
जमलं का? आईला चल.
हा हा बघ, सगळा प्लॅन झाला, तुला तसंच करायचं आपल्याला. हा
अक्षा तू नेमकं काय विचार करतो तो रे एवढं?
अक्षय म्हणू नको ना, आता ऑफिसला आहे ना मी. छत्री धर, धर वर छत्री.
अरे कसलं अरे गिऱ्हाईक आले छत्री धरू आपण.
गिराईक नाही म्हणून कलाकार म्हणते त्याला, गिराईक आहे का?
कलाकार कलाकार मला काय कळत नाही बरं का.
मग शांत बस, कळत नाही ना तुला?
हा हा.
मी जरा विचार करतोय.
कर बरं, चांगला विचार कर.
हा, एकर भर तर इकलंय,
हा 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 हा
आपल्याला तर पूर्ण तर करावं लागेल.
हा.
हा. आता आपण कलाकार बोलवले बरं का, पाठ फोन केले त्यांना, येतच असते ना. पहिले कोण येणार माहिती आहे का?
कोण?
नंदिनी शिंदे.
हा.
हम्म.
मोबाईल कुठे?
मोबाईल आहे माझ्याकडे, तो नाही ऐकला अजून. एवढे काही वाईट वेळ.
नाही, मला वाटलं इकलं का काय मग.
सर म्हण, काय म्हणशील?
सर हा.
सर.
अरे पण ते आल्यावर सर म्हणतो ना मी. अच्छा
अरे आत्ताच अक्षय अक्षय.
सॉरी येस सर.
हा आता कसं सर म्हणायचं.
हा हा सर.
आता हे काय आल्या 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 आल्या.
नमस्कार.
नमस्कार.
हा, तुम्ही फोन केला होता का?
हा मग ते आपल्याला पिक्चर काढायचं ना.
हा हा, ऑडिशनसाठी बोलवलं होतं तुम्हाला.
हा हा हा.
तर काय आपल्या म्हणजे नाव बिव पिक्चरचं कसं?
नाव अजून पिक्चरचं बघा.
तेच आठवतंय. हा, पप्पी दे.
काय?
अहो म्हणजे
ऑडिशनला बोलवता, पप्प्या मागता का? लाज नाही वाटत का तुम्हाला? हे धंदे सुरू केले तुम्ही, म्हणजे बायकांना फसून बोलवायचं हं?
तसं नाही.
मग?
लय मनावर घेतलं. तसं नाही, पिक्चरचं नाव आहे आपल्या पप्पी दे.
हा, Sorry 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 सॉरी, आता एखाद्या बायला पप्पी दे मला.
हा. तुम्ही डायरेक्ट फटकाच दिला. नाही नाही नाही, पिक्चरचं नाव काय नाही, काय नाही, एवढं काय नाही, पिक्चरचं नाव होतं.
Sorry sir, sorry sorry sorry. हा, बरं झालं. हा, मग काय रोल आहे माझा? पप्पी नाही देणार हा मी?
नाही नाही, पिक्चर नाही बघ, त्याच्यावर गाणं बी आहे.
हा का?
हा, गाणं म्हण रे.
पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, या प्रेम विडीला, या प्रेम विडीला, या प्रेम विडीला, या प्रेम विडीला. अन पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला पारूला, या प्रेम विडीला.
<laughs> बघितलं का असं?
ते कोण डिरेक्टर आहे का?
नाही.
हा.
हे दे रे.
यो मी आहे स्वतः.
पण छत्री तर त्यांनी स्वतःच्या डोक्यावर धरली.
ऐ, इकडे धर काहीतरी सरमान.
Sir, yes sir.
बघितलं कोण आहे?
हा हा.
हा, मी आहे ना.
मग हे कोण आहे?
कोण बघा आता, मी स्वतः.
मालक कोण आहे पिक्चरचं? हा का?
हा, वाटत नसलं तरी मी आहे, मी स्वतः आहे.
बर बर.
आता काय काय मी पापड लाटले त्याच्यासाठी, तुम्हाला काय आता सांगू, ते पप्पी ते बाहेर निघल्यावरच कळण आपल्याला, आहे का नाही?
बर. मग हिरो कोण आहे?
Hero <laughs> comedy comedy hero मी स्वतः.
काय?
नाही, हसण्यासारखा हाय मी, हसण्यासारखा.
तुम्ही कुठं हिरो वाटता?
तो काय हसतो?
मला हसू आलंय मग.
सॉरी सॉरी सॉरी, ते
नाही होईन.
तू नका, तू नका हसू, तू नका हसू ना, ते बी हसत येत नाही.
होईन होईन म्हणा, ऍडजस्ट होईन होईन.
हा. म्हणजे वाटत नाही का मी?
नाही, तुम्हाला थोडं चेंज व्हायला लागेल हिरो सारखं असं.
नाही, चेंज होणार ना आता. आपलं कसं सगळं एकदा कलाकार कॅरेक्टर एकदा फिक्स झाले ना, मग मी बघा मग कसा अवतार घेतो मग, माहिती का?
हा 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 हा.
हा,
सर सर टेजच्या पुढं आहे ना थोडं, तिथून चालू.
तेच म्हणते का टॅब मी करतो ते तुम्हाला सांगू नको, त्यांना कळतं तू डायरेक्टर, मी कोण आहे मग?
हा, टॅबलाच्या पुढं. हा, येस सर, तुम्ही डायरेक्टर.
ऐका, ते कलाकार यायचे सगळे, सगळ्यांचं आपण ऑडिशनला बोलवलेले.
हम्म. हा हा हा.
हा, मग पहिल्यांदा तुम्हाला बोलवले.
चाल. हा.
हा, मग तुम्हाला इकडे या थोडं.
हम्म. पण माझा रोल सांगा ना.
तेच सांगते ना, रोल म्हणजे आता तुम्हाला सांगतो.
हा हा हा, चला चला. हम्म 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 हम्म.
हा हा, ऐका, आता तुम्हाला माहिती मागच्या वेळेस जरा माझा प्लॅन फसला, आता यावेळेस फसून देणार नाही, यावेळेस पिक्चर काढणार म्हणजे काढणार.
हा का? हा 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 हा. बर बर बर.
तुम्हाला माहिती का, एक एकर ऐकलंय मी, एक एकर.
हा. काय म्हणता?
हेच म्हणतो, एक एकर ऐकलंय.
1 एकर मध्ये पिक्चर होईल?
होईन, मी करणार.
हा
अहो मी डिरेक्टर आहे, मी करणार, मी काही करू शकतो.
हा, बरं. नाही, काही करू, डिरेक्टर काही करू शकतो.
हा, हा, मग
बरोबर आहे.
सर, आपल्याकडे कोटी पैसा आहे आता एक एकर करायला.
मोस्कार म्हणून तुझं मध्ये काय बोलायला तुला कोण बोलायला लावलं का?
येस सर. नाही नाही.
गप्प बर, छात्री धर.
मी काय म्हणतो, सॉरी, मी काय म्हणतो, ते इकडला घाबरू नका. मी म्हणजे हा.
माझा रोल सांगा. म्हणजे मला
रोल तुम्हाला हा, नवरा बायकोचं भांडण.
हा.
आणि ते बी कशाहून विचारा.
कशावर?
पिक्चरला जायचं म्हणून. आणि कोणत्या पिक्चरला?
कोणत्या?
पप्पी दे.
हा?
हा.
अगं बाई, म्हणजे पप्पी दे पिक्चरला जायला नवरा बायकोचं भांडण पप्पी दे पिक्चर मध्येच?
हा, आपलाच पिक्चर.
कसं हो?
म्हणजे ते अहो एक तुम्हाला एक सिच्युएशन दिली मी.
नाही, मला एक सांगा, आपण पप्पी दे पिक्चर मध्ये हे सीन लावणार, पण ते पिक्चरच नाही आलेला असणार तर जाणार कुठे बघायला?
हा. हाय का, तुम्हाला फक्त सिच्युएशन ते बरं कोणतं का असं ना, मग तुम्हाला फक्त पिक्चरला नवरा नेत नाही म्हणून त्याच्यातून तुम्हाला भांडायचंय.
हा. बर बर
आणि नवरा जात येतच नसतो तुम्हाला.
हा.
आणि मग ते तुम्ही कसं करणार?
पण मग नवऱ्याचं कॅरेक्टर कोण करणार?
नवरा मीच आहे.
तुम्ही?
म्हणजे मी म्हणजे आता कसं ते कलाकार आले का त्यांचं अजून ऑडिशन घ्यायचं आहे ना, तोपर्यंत मीच नवरा म्हणून असं समजा.
बर बर बर. हा का?
हा.
चालेल मग.
आहे की नाही, बरोबर आहे की नाही?
हा.
बरोबर आहे.
सर कोण म्हणेन मग?
Yes sir.
हा.
हा मग ते करू का कॅरेक्टर करू का?
हा, नवरा आहे मी.
हा हा.
आणि मी जरा रागीट असेल नाही का?
हा, पण ते मला सवय नाही, तुम्ही सुरुवात करा थोडी, मग मी भांडते.
हम्म. हा.
सर करा सुरू.
तू कोण सांगणार मला?
Yes sir.
माझी मध्ये बोलत नको जाऊ.
अजिबात नाही तर.
छत्री धर वरून.
धरली.
जरा मागे धर.
हा.
ते जरा नवीन आहे ना, त्याला शिकावं लागतं.
हा, बरं बरं बरं.
आपल्या पिक्चर मध्ये गायक त्याची.
हा
हा म्हणजे त्याची.
बाई.
हा हा बरं, सिच्युएशन.
हा.
नवरा रागत आहे आणि मी तुम्हाला नाही म्हणतोय पिक्चरला जायचं नाही.
हा. हा. हम्म. ओ ऐका ना, आपल्याला पिक्चरला जायचं, नवीन पिक्चर आलाय.
नाही जायचं म्हणलं नाही.
का?
नाही जायचं पिक्चरला.
मला जायचंय.
नाही जायचं.
जायचंय.
तुला एकदा सांगितलं कळतं का?
ठीक आहे, मी कोणासोबत तरी जाईन मग. दोन तिकीट आणले, दोन.
आपण मला नाही विचारलं कसं काय आणले?
तुम्हाला विचारलं ना मी आता जायचं म्हणून, तुम्ही नाही म्हणले ना?
पण मला नाही आवडत पिक्चरला जायचं.
मला आवडतं ना, माझ्या आवडीचं काय, तुमच्या आवडीनुसारच मी वागायचं का?
आपण पिक्चर काय ते पिक्चर पिक्चर काय नसतं.
मी जाणार, जात असते.
गेली ना 6 ते 9, मग तुला अंधाराचं कोण जायला लावलंय?
6 ते 9 जाईन. हा,
दिवसात तिकीट काढायचे ना.
माझा मनाचा विचार, मी जाईन.
6 ते 9 जायचं नाही.
जाईन ते पण जीन्स टॉप घालून.
तू जाय गेली ना अय जीन्स टॉप घालून.
हा, आणि सीट कुठे भेटली माहिती का?
तुला माहिती आहे तुझ्या नावावर
मागच्या सीटवर, अंधारात एकदम लास्ट.
असं का?
हा,
तू जर गेली ना डायरेक्ट पिशी भर, पिक्चर सुटला का डायरेक्ट घरी जा.
ते नका सांगू मला कुठे जायचं ते, मी पिक्चरला जात असते. कशी वाटली ऍक्टिंग?
हा. जी, छान टाळ्या.
भारी वाटली छत्रीला.
छान,
आवडले आवडले.
मस्त मस्त.
Thank you.
त्या नवऱ्याचं काय होईल काय माहिती.
नाही, मी अशी भांडत नाही, ते कॅरेक्टर केलं मी.
हा का?
हा.
हा, मला वाटलं मी खरंच नाव राहीन आणि तुम्ही खरंच बायको आहे का. आयला पप्पी दे, पप्पी दे झाला असतं नाही आपलं.
नाही, माझं नवरा आहे ना, असं हट्ट नाही करत मला ना, सगळं म्हणजे मी सांगितलं ते ऐकतात.
हा, छान छान, मस्त मस्त ना.
हा.
<laughs> मस्त मस्त, एकदम भारी.
चालेल.
दाताड काढायला काय आलं?
भारी झाला ना एकदम.
असं सांग ना मग <laughs> त्याला.
हा, मी फायनल ना मग?
Final final.
हा, मग ते हिरो कोण असणार?
<laughs> हिरो हाय का मीच.
हा. तुम्ही?
हा, हिरो.
मग ते डिरेक्शन कोण करणार पिक्चरचं?
हाय का आता मीच.
अहो, काय काय करणार तुम्ही?
हा, मी सगळं करतो, ऑलराऊंडर आहे आपण.
हा.
हा.
बर, मग मी काय करू आता, जाऊ का थांबू?
आता तुम्ही एक काम करा, हा, जरा वेटिंग करा तिथे, अजून कलाकार यायचे आहेत ना.
हा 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 हा, बरं बरं, चालतंय.
हा हा हा, फायनल.
मी फायनल आहे ना आता? बरं बरं, चालेल. कधी सुरू होईल शूटिंग?
हे कलाकार फायनल झाले का लगेच लावून टाकू, कारण पैसे भरपूर आहेत आता.
लगेच? हा, बरं बरं, हा.
<laughs> यावेळेस पैसे मग.
जमीन विकली ना. हा, मी थांबते.
हा.
मार खायची पाळी न्यायची आपली.
तू थोबड बंद कर म्हणजे यायचे नाही.
काय म्हणले, मी कॅन्सल?
नाही नाही, याला आदन मधनं ना असं ढोस द्यावा लागतो, कळतच नाही त्याला.
हा, बरं बरं, थांबते मी इकडं.
हा हा, थांबा थांबा.
हा हा.
सर, मॉडेल लयच भारी होत.
हा. अरे कलाकार आहेत ते, वर बाजूला चल.
या सर इकडे तुम्ही.
हे पुस पुस, डोळ्यात घालशील छत्री. अरे काय तुला कामाला ठेवून पास्ता झालाय मला.
हा हा ना राव.
हा
हा, आता बरं वाटलं ना सर?
हा हा.
हा, अक्षय आता कोण
अक्षय थोबाड फोडू काय?
मोबाईल वर पहा बरं, आता कोण येणार आहे?
काय आता पाहायची गरज आहे का? अरे डिरेक्टर म्हणल्यावर त्या सगळ्या गोष्टी माहित पाहिजे, माहिती आहे का?
हा सर,
आणि सगळा अभ्यास करावा लागतो, त्याशिवाय सोपं नसतं. अश्विनी काळे येणार माहिती.
लय डोके बाजू सर तुम्ही.
हा, मग विषय आहे का?
सर नमस्कार.
सर धुरे घ्या खाली.
आईले पोरग पोरग कुठून आलं? पोरीला बोलवलं, पोरीला बोलवलं, पोरग कुठून? काय रे बाबा? आयो तुम्ही होय, मला वाटलं पोरग आले.
नाही नाही.
हा, लुक आवडला बरं का मॅडम. हा हा, लुक आवडला.
ते ऑडिशनसाठी आले होते मी.
हा, ऑडिशनच चालू आहे इथं.
कुठला पिक्चर आहे का चित्रपट?
नाही, पिक्चर आहे आपला
कुठला?
पप्पी दे. हा हो, तुम्ही सिरस घेतलं काय ते?
मग आता तुम्ही सरळच म्हणताय पप्पी दे म्हणलं, मी काय तुमची पूजा करू का?
आहे ते टोप छत्रीकडे बाजूला.
आ?
अहो मॅडम, पप्पी दे म्हणजे आपल्या पिक्चरचं नाव आहे पप्पी दे.
मग असं सरळ आणि साधं बोलायचं ना. सॉरी बर का सर, सॉरी.
अरे काय नाही, काय नाही, हात चांगला निभार आहे.
लागलं का तुम्हाला?
<laughs> म्हणजे
अहो सॉरी, मला माहित नव्हतं. अहो, तुम्ही स्पष्ट बोलायचं ना.
स्पष्टच बोल. छत्रीदार तुला तर लय हसायला येतं रे.
Yes sir.
मागच्या वेळेस मी कुठं तेव्हा बी लय हसत होता. डोळे बिळे बघ ना. काय नाही मॅडम, घे तुम्ही. अहो, तुम्ही ना घाबरू, मलाच भीती वाटायला लागली. हल्लीच अवघड झालं हे. दाबड दुखतंय का नाही आज मग?
आपण लावू ना आता.
दात काढू नका.
आंब्याळात लावू सर.
सर म्हणत जा. हा. काय नाही काय काय नाही, नका मानार घेऊ, या इकडं.
आता तुम्ही बोला सर.
अयो.
हा सर.
हा.
सर, आता शिक दोनच बसल्यात, अजून किती घेत?
बरं सर, ते जाऊ द्या, सॉरी बरं का.
नाही नाही.
माझं म्हणजे काय कॅरेक्टर आहे?
हा, बोलते कॅरेक्टर ना आहे ना, चांगलं कॅरेक्टर आहे तुमचं. हे काय?
सांग.
मी सिरियस बोलतोय ना.
सांग ना सर.
हा, ते कॅरेक्टर असं आहे की तुमचा आणि तुमच्या प्रियकरासरी थोडं भांडण झालं नाही का, म्हणजे थोडंसं भांडण झालंय तुमच्या बॉयफ्रेंड संग.
हा, बोला ना. आ, माझं नाही भांडण झालं.
आहे हो, तसं नाही, पिक्चर मधला सीन सांगतोय.
हा, असं म्हणा की तुम्ही स्पष्ट बोलतच नाही अहो, त्याच्यामुळेच तुम्हाला मी एक म्हणजे वाजवली.
<laughs> नाही नाही, चांगले वाजवले.
सॉरी.
संध्याकाळी दाढ काढायला जावं लागेल आपल्याला.
हा हा, त्याच्या पुढे.
हा, ते म्हणजे सिच्युएशन अशी आहे की तुमच्या आणि तुमच्या बॉयफ्रेंड संग भांडणं झालेत आणि तुम्हाला त्याला मानवायचंय की का तू तो लग्नाला लवकर तयार होत नाही, आणि तुम्ही आता कसं ठोका द्यायला ठेवून तसं रागीट आहे.
हो हो.
हा, ते तुम्हाला घाबरतो कारण की एकदा दोनदा तुम्ही त्याला चोपलेला असतं नाही का.
हा.
हा, तसा सीन
हो, पण हिरो कोण असेल?
आहे. हिरो
सरच आहेत.
<laughs> मीच.
तुम्ही?
हा.
म्हणजे
हिरो तुम्ही?
हा, मग हिरो म्हणजे आता ते येऊस तर समजा नको मला मार आहे. म्हणजे त्याचं अजून सिलेक्शन होते तोपर्यंत समजा मीच आहे तो तुमचा बॉयफ्रेंड.
गाव हा, बरं ठीक आहे, चालेल चालेल.
हा हा.
हो हो, चालेल.
मग
माझं कॅरेक्टर फिक्स आहे ना?
आधी तुम्ही करून तर दाखवा.
करून दाखवा? काय करून दाखवा?
अहो, ऍक्ट सिच्युएशन.
हा, असं असं बोला ना हो सर, तुम्ही किती वेळेस मी सांगते तुम्हाला, स्पष्ट बोला.
स्पष्टच बोल. हा, काय असं तर
बरोबर आहे.
तुला माहिती आहे, मला चांगलं पडलं तुला लय खुशी होती. नाही, याला आदन मधनं ढोस द्यावा लागतो. हा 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 हा.
हा हा, आपण सुरू करूया. ते काय ते तू ऍक्टिंगला.
मग तुम्हाला कळालं सिच्युएशन?
हा, कळाली.
हा, तुमचा बॉयफ्रेंड तुम्हाला घाबरतो हा? म्हणजे का तुम्ही एकदा दोनदा त्याला मारलेलं असतं कारण ते ऐकत नाही म्हणून.
हा, हो हो. हो हो. हो.
बरं, तुम्ही त्याच्या मागं लागायचं की लग्न करणं तर मग माहित का वाईट कोण नाही, नाही तर मग मागच्या वेळेस आणि मार खाशील. मी म्हणून तू मारते म्हणून मला लग्न करायचं नाही. हं? म्हणजे हे ते सीन असं.
हो हो, चालेल, ठीक आहे सर.
हं. छत्री जरा व्यवस्थित. हं.
धरली सर.
हा, सुरू.
अक्षय, अरे किती घाबरतोस तू.
नाही, तू लय मारते म्हणून. आणि तू मागच्या वेळेस मी किती हाणलं होतं मला.
जाऊ दे, तू सांग ना, लग्न केव्हा करणार माझ्यासोबत?
लग्न?
हा.
नाही नाही, लग्न बिग्न तसं अरे तू आता जेवढी मारते, लग्न झालं किती मारशील मला?
का? मग तू कर ना माझ्यासोबत लग्न.
नको, माझ्या घरचे नाही ऐकायचे. तू
घरचे ऐकत नाही? 2 वर्ष झालं नाटक करतो आणि घरचे ऐकणार नाहीत का?
अरे मारू नको.
खाली घे. मारत नाही मी, काय बावळट आहे का?
नाही, तू असं असंच गुडगुडीत जवळ घेतील, ठोके देतील ठेवून.
अरे, माझं तुझ्यावर प्रेम आहे. मी ठोकं देणार नाही. मी तुला सरळ मराठीत विचारते, आता लग्न करणार आहे का नाही?
नाही करणार म्हणजे आय!
करणार आहे का नाही?
ब- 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 ब-
अ
कसं वाटतंय? कसं वाटतंय? नाही ठोक हा वा, नाही मी विचार करून सांगतो.
विचार करून सांगतो?
म्हणजे म्हणजे मी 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 माझा विचार करतो.
कोणाकडे विचारून सांगतो? आ? मग कर ना आता, लगेच कर. एक सेकंद देते, कर विचार.
लगेच कसं काय? एक सेकंद. पटकी पटकी मारलं तर अवघड. नाही. केला विचार.
काय विचार केला? बोल ना, काय विचार केला?
केला इशारा जाता जाता हळूच हिला बी पटवली, या या मामाच्या पुरीला हिला चटकस पटवली.
अरे हा का मध्ये बोलतोय? अरे हे हा का मध्ये बोलतोय?
घबरा काय म्हणजे रागू नका त्याला, बी मारू नका त्याला. असं आदन मधनं झटके येतच राहते. गायक आहे ना पिक्चरचा.
ते काय असं नाही, तुझा काय निर्णय घेतलाय सांग मला पटकन.
ते मला नाही करायचं लग्न.
काय?
अयो.
तुला लग्न करायचं नाही? प्रेम करताना उठ उठ उठ.
अ, काय?
Bye bye
हा? अ तुमचं बोलायचं काम नाही, शांत बसायचं.
sir.
तुला प्रेम करताना लाज नाही वाटली? वाटली नाही लाज?
अहो, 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 मी काय, अरे मी विचारतो घरी. अहो मॅडम, सीन चालू आहे, सीनच नाही. अरे बाबड्या वाचू, अयो अरे वाचू रे, अरे अरे सीन चालू आहे म्हणा.
मारा जोरात मारा जोरात.
अरे सीनच काट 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 ना. अहो मॅडम कट.
नका ना मॅडम,
ए,
आता अहो
नका ना मारू.
काय मजा
अयो अयो मॅडम सिरियस घेतलं काय? अयो अरे अहो मॅडम कट.
अहो मॅडम नका मारू,
मस्त ऍक्टिंग आहे, मस्त ऍक्टिंग आहे.
नका मारू मॅडम.
अहो मस्त ऍक्टिंग आहे. अहो कट. अरे लय मॅडमने सिरियस घेतलं वय पुढे.
मॅडम मॅडम एवढं जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या मॅडम.
अहो अहो मॅडम नाही ना, अहो मॅडम नाही. अहो कट. अहो मस्त.
कशी आहे वाटली ऍक्टिंग?
अहो मी कट म्हणून तास झालतो.
हो, मला काही सुचलंच नाही. लागले का तुम्हाला?
बेकार झालं का?
वरून तुम्ही कुठे टाकीत होते धरायचं मग मॅडमला.
नाही ना, मी धरत होतो असं.
मॅडमला सांगायचं की सीन कट झाले म्हणून.
हा हा
ते छान मस्त.
Thanks.
हा बरे काय हसत मॅडम तुम्ही?
मॅडम चांगली धुलाई केलेली दिसत तुम्ही.
फटके देऊन बी हसत आहे, म्हणजे चांगली ऍक्टिंग केली तुम्ही, मस्त.
नंबर लागला मॅडम.
छत्री सर पळ तिकडे. छत्री सर. मॅडम तुम्ही फिक्स आहे?
हे घ्या.
अहो, नाही, मी मी छान.
माझी ऍक्टिंग कशी वाटली? असू द्या, नंबर झाला तुमच्या. सॉरी बरं का.
काय काय हरकत नाही, मस्त झालं.
आवडलं?
हा हा.
येऊ मग मी.
या.
धन्यवाद.
हा धन्यवाद धन्यवाद.
मग नंतर केव्हा बोलवतो?
मी लवकरच फोन करतो.
माझी ऍक्टिंग आवडली का?
मस्त होती, छान होती.
धन्यवाद. येऊ का?
हा हा या.
या या.
अयो
काय झालं आयो?
काय झालं? मुस्कान बोडूक तुझं.
मी म्हणलं ऍक्टिंग चालू आहे.
अरे ऍक्टिंग मी कवा सोडतो? अरे बाबड्या वाचो, बाबड्या वाचो, कट कट कट.
मी म्हणलं सीन चालू, मी कशाला डिस्टर्ब करू?
अरे सीन चालू म्हणजे मॅडम किती सीन मध्ये घुसल्या. मला सीन इन उद्या माहिती का? अयो अला अशी बी मॅडम लयच ऍक्टिंग मध्ये घुसल्या होत्या का? लय तोडावला रे.
लय तुडीला.
हा. अयो.
सर, लय चोपला राव तुम्हाला हा?
चुप. अरे छत्री बंद कर आता. काही हाय का इथं काही?
नाही, आता काही नाही, आता आहे ना शिरळ पडेल सर.
अयो, एवढं नसतं रे, लयच कडक ऍक्टिंग होती आणि फटके बिले कडक होते.
हा, लय लय डेंजरच होती ना पण हा. लय म्हणजे काय बरं.
अ, साहेब, अ, कशाला पोलीस बोलावले तू? हा,
नाही, आपल्याला ऍक्टिंग आले ते.
ऍक्टिंग आलेत का?
मग.
फोन आला होता मला.
हा हा हो, किती घाबरलो मी.
घाबरायसारखंच आहे ना, पोलीस म्हणले तिथं काय घाबरावच लागत.
आणि रोल आहे आपल्याकडे पोलिसांचा.
हा.
असं अचानक आले आणि आम्हाला वाटलं खरंच पोलीस आले काय. अयो, भीती वाटली. काय कसं आहे ना, सगळ्याच ऍक्टिंग मध्ये घुसत येतो.
हा.
सांग काय उपयोग आहे?
ऍक्टिंग मध्ये घुसत येत.
म्हणजे म्हणजे ऍक्ट असा रोल मध्ये असा कडक असतो ना <laughs> निबार, तसं तुमचं बी.
रोल मध्ये. हा.
हा, मला ऍक्टिंग अशी आवडली पाहिजे, तुमचं रोल फिक्स माहिती का? <laughs> हा, याच्यात असली का?
चालेल ना. आणि मग
हा, गोळ्या?
गोळ्या लेमन घरी बरं नाही ठेवल्यात.
हा, त्या होय.
हा.
जरा लांबच ठेवा माझ्यापासून.
लांबट ठेवू का?
आज काय काय घडतंय माझ्यासंग काय माहित, लागायची गोळी बिळी एखादी. <laughs> लांबच ठेवा. आणि तुम्हाला काय करायचं माहिती का?
हा.
पोलिसाचाच रोल करायचा आहे. या तुम्हाला इकडे सांगतो. बंदूक जरा लांब ठेवा. <laughs> नाही नाही, सांगा राहू द्या, फक्त माझ्याजवळून लांब ठेवा.
बंदूक लांब ठेवू का? हा हा.
<laughs> हम्म. मग तुम्हाला ऍक्ट असं करायचं आहे की अशी सिच्युएशन असेल की
हा. अरे मग त्या पिक्चरचं नाव काय?
पिक्चरचं नाव पप्पी दे.
काय?
अहो म्हणजे तुम्हाला काय
मग तू काय आणला पप्पी दे?
आहे, नाव चुकलंय काय ना आपलं, त्यांनीच पण म्हणजे चिडू नका, तुम्हाला कशाला पप्पी मागेन
नाही, बरोबर आहे नाव सर, बरोबर आहे नाव.
हा हा.
मी. <laughs> पिक्चरचं नाव आहे पप्पी दे.
असं होय.
हा हा हा
मग आधी असं सांगायचं पिक्चरचं नाव आहे पप्पी दे.
हा, ते जरा लय पप्पे मागितले आणि लय फटके बी पडलेत, <laughs> जरा अवघड.
हा, त्याच्यामुळे गाल लाल झालेत काय मग.
नाही बरं, आता कळालं तुम्हाला नाव पप्पी दे.
हा, कळालं. हा.
हा, ते आपल्या पिक्चरचं नाव आहे पप्पी दे.
हा.
आणि तुम्हाला सांगतो, सिच्युएशन अशी आहे की तुम्ही पोलीस आहेत आणि तुम्ही एकदम कडक पोलीस आहेत.
हा. हा.
कोणी असं बेशिस्त वागलं ना, तुम्हाला अजिबात सहन होत नाही, तळपायाची आग मस्तकाला जाते.
आम्ही ठोकून काढितो येईन लगेच.
हा हा हा, मग असंच तुमचा रोल आहे कडक एकदम, आहे का नाही?
हा. हा हा.
काय बरोबर आहे.
हसू नको, तू हसला का काहीतरी होतं इथे.
नाही, काय नाही, बरोबर आहे सर.
हा, ते झटके येते अधूनमधून.
हा.
आणि बेवडा रोडनी चाललाय, फुल प्यालेला आहे, त्याला काही सुधरत नाही, काही नाही, कोणी दिसत नाही, कोणालाही बघत नाही, धडा धड शिवाय देतोय, धडा धड शिवाय देतोय.
हा. हम्म.
हा,
धडाधड शिवाय दिल्यावर येणे धडाधड मारितो त्याला मग. हा.
ऍक्टिंग मध्ये मारायचं.
ऍक्टिंग मध्ये.
हा, ऍक्टिंग मध्ये.
हा, ते सीन. हा, मग हे असं सिच्युएशन तुम्हाला ते करायचं, करा.
बेवडा दाखवावा लागेल ना.
हा, बेवडा का?
तुम्हीच सर, तुम्हीच तुम्हीच.
मीच मीच ते बेवडा, कारण की अजून ते कॅरेक्टर आपल्याला सापडायचं ना आपण.
हा. हा, कॅरेक्टर यायचे अजून तो रोल तुम्हीच करून दाखवा.
हा हा, तर मीच.
चालेल.
हा बर, हा, मी बेवडा.
हा.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे एकदम सर, एकदम व्यवस्थित.
हा सर मग हम्म. हा, म्हणजे आता मी शिवाय देत चाललेलो आहे.
हा.
माझ्या नादी लागतो काय? हा, बघून घेईन तुला, बघून घेईन. अरे माझ्या नादी नको लागू, पाण्याला लागलाय पाण्याला. हा, माझ्या नादी लागतो काय? हा, काय साहेब, तुम्ही बी माझ्या नादी लागत आयो आयो आयो, उतरली उतरली उतरली, काट उतरली उतरली त्याची.
काय चल चाल चाल चाल, पोलीस स्टेशनला नेतो चाल.
त्याची उतरली साहेब, उतरली उतरली ना त्याची.
उतरली.
हा.
लवकर येत जा ना, लवकर लवकर येत जा ना.
आता ऍक्टिंग म्हणून मग नंतर येणार ना.
मी काट म्हणल्यावर लगेच काय यायला काय होतंय ना? प्याता उतरवली माहिती का? मस्त आहे साहेब, उतरली. असंच बेवडे सुधारले पाहिजे, असंच मारा.
हा.
हसू नका.
बरोबर आहे.
हे कोण आहे?
ते काय घेत पिक्चर मध्ये.
गायक आहे का? मग गाणं म्हणून दे ना एखादं.
हेच आहे मग सर. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी याद मिटाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को.
वा वा, मस्त मस्त, टाळ्या वाजव.
मी
हा मग तूच तूच <laughs> मस्त.
आपला पिक्चर मस्त हिट होईल.
हा हा, नाही एकदम फिट म्हणजे एकदम कडक असे, एकदा रोल मध्ये घुसले ना बाहेर निघतच नाही.
सारे कलाकार एकदम फिट आहेत ना. मग माझी ऍक्टिंग कस काय वाटली?
एक नंबर, एकदम मस्त.
मग होईल ना सिलेक्शन?
हा, सिलेक्शन होईन, पण मला असं आता वाटतंय की पिक्चर काढा का नको, सगळेच मलाच मारित येत.
का मग आता रोल मध्ये दुसरे राहते ना, तुम्ही ट्रायल घेत होते ना.
हा
सर, अजून एक एकर गेलं तरी चालन, पण हायगाई करायची नाही आता मागच्या सारखी.
हं. हाय काय मारतो खातो कमी, पण ते दुसरे खाते ना.
हा, डायरेक्ट तुम्ही म्हणलं काय विषय राहिला.
हा सगळं मग तुम्ही फिक्स आहे, फिक्स आहे.
हा.
आणि लवकर फोन करेन आणि लगेच शूटिंगला या.
बर बर चालेल.
हा, हे कपडे घेऊन या.
हा, कपडे संगच राहते ना ऍक्टिंगला यायचं.
हा हा हा, ते घेऊन या. या हा या.
येऊ का मग?
सर धुवून आणा म्हणा येता येता.
आणि ते तू नको सांगू, लवकर पकडीत नाही मला काय नाही. पारी तर पर किती हाणलं, किती बरं झालं ते बंदूक गोळीने मारली बंदूक.
आता ते चालू होतं, मी काय ना मध्ये येऊ मग ऍक्टिंग चालू असलो राव.
हा मी काय म्हणतो,
हा बोला सर.
पिक्चर नको काढायला.
नाही नाही, हायगाई करायची नाही. अचूक 2 एकर जाऊ द्या. हा, पण नादच खोळा करून टाकायचा.
मला म्हणतो 2 एकर एक, हं?
हा हा,
हं? तुझी किती रे, किती?
माझ्याकडं मला पिक्चर नको, पण मला जमीन नाही.
हं?
आणि मला एक म्हणतो का मग?
हा मग.
आणि अरे असं तर बघ ना.
हा?
घेतो ना तुला पार्टनर, तू बी रोल कर माझ्यासारखे असे तू हं?
अशा नको भाऊ, चल.
अरे मग कसं स्वतः राहिलं कसं होतं, त्याच्यामुळे म्हणतो मी हे उचल, घे घे, लोकात आणलं द्यावं लागेल ती नाही तर.
हा. माझ्याकडं जमिनी नाही, काहीच नाही.
हा, माहिती आहे मला, हे बी लोकाच आहे, नाही तर हानते मला परत.
चला. चला.
चल.